कायदा बायकांच्या बाजूने, बायकांना 50% आरक्षण आहे. कायदा बायकांना जास्त त्रास म्हणजे होऊ देत नाही किंवा जास्त पाठीशी घालतो असं मला म्हणायचं आहे. तर मला तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे सगळ्यांना, जे कोणी माझा व्हिडिओ बघत असतील, जर बाईच त्या कायद्याचा जर चुकीचा वापर करत असेल, एखाद्या नीतीने राहणाऱ्या माणसावर चुकीचे आरोप करत असेल, जो कधी कुणाच्या वाईटात चांगल्यात किंवा कुणाला शिवी अपशब्द कधीच माझं हे तू घेतलं आतापर्यंत असं घेऊन स्वतःचं देऊनसुद्धा गप्प बसलेला नवरा माझा, त्याच्यावरती माझ्या धाकट्या जावयाने असा आरोप केला आहे की मला मारले. आणि जर सोडवा येणाऱ्या माझ्या नवऱ्यावर जर एखादी लहान असणारी भावजय थोरल्या धीराची कॉलर धरती, पकडती व वरबडती, इथं 100 साक्षीदार आहेत. मग तरीसुद्धा कायदा बाईचंच ऐकणार आहे का? कायदा बायकांच्या बाजूने, पण तो चांगल्यासाठी, चुकीसाठी नाही.